अशा पद्धतीने इकडे उंबऱ्याचं पूजन झालेलं आहे. गुरुचरित्राची पोथी वाचण्यासाठी इकडे मी आसन माझं जे आहे तर ते ठेवलेलं आहे. आसनाला सुद्धा बघा इकडे हळदी कुंकू मी वाहिलेलं आहे, कारण आपण या आसनावरती बसूनच आपल्याला ही गुरुचरित्राची पोथी वाचायची आहे. हे जे आसन आहे ना, हे मी आदमापूरहून बाळूमामाच्या इथून आणलेलं आहे. आणि इकडची जी पूजा आहे ना, ही सगळी बघा मी आता काढलेली आहे. महालक्ष्मीचा फोटो मी इकडे विराजमान केलेला आहे. आणि स्वामींची पूजा, आज माझं गुरुचरित्रेचा चौथा दिवस आहे. तर अशा पद्धतीने बघा मी ही पोथीसुद्धा वाचते. आणि ही असे दोन गुरुचरित्र सारामृत माझ्याकडे चालू आहेत. एक गुरुचरित्र कथासार आणि एक श्री स्वामी चरित्र सारामृत, असे दोन पोथी माझ्या चालू आहेत वाचनासाठी. इकडे मी नारळ ठेवलेला आहे. आणि इकडे अशा पद्धतीने बघा आजची पूजा पाहू शकता तुम्ही. इकडे हत्ती, हा तुपाचा अखंड दिवा आहे. जेव्हा जेव्हा मी स्वामींचं सारामृत लावते तर अखंड दिवा मी नेहमी लावत असते. तर अशा पद्धतीने बघा इकडे कवड्यांचं पूजन केलेलं आहे, हत्ती महाराजांचं पूजन केलेलं आहे, स्वामींची पाण्याची वाटी आणि ह्या सातेसरा आहेत, माझ्या अंगावरच्या सातेसरा आहेत या. आणि इकडे अशा पद्धतीने बघा तुपाचा दिवा लावलेला आहे. इकडे महालक्ष्मी आणि गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र, शिवाय हरिटी आणि लाल फूल अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. महालक्ष्मीला सुद्धा गुलाब वाहिलेला आहे. इकडे कुबेर महाराजांची मूर्ती आहे, तर त्यांना सुद्धा मी कापसाचं वस्त्र घातलेलं आहे. बाळकृष्ण आहे, रामाची मूर्ती आहे. ही रामाची मूर्ती आहे ना, हे मोरे साहेब रिटायर झाले होते आणि रिटायरमेंटला त्यांच्या एका मित्राने त्यांना गिफ्ट दिलेली आहे. खूप जड आहे ही मूर्ती. आणि हे आमचे कुलस्वामी ज्योतिबा म्हणजे. आणि अशा पद्धतीने बघा स्वामींची पूजा बघा आजची खूप सुंदर अशी पूजा, स्वामींना अत्तर, गंध आणि अशी इकडे गाईची पूजा केलेली आहे. आणि इकडे घट जो आहे, हा जो घट आहे ना छोटावाला, तो काशीवरून माझ्या धाकट्या जावेने दिलेला आहे, काशीवरून तिने आणलेला आहे. आणि अशा पद्धतीने हा घरचा महालक्ष्मीचा घट बघा, अशा पद्धतीने मी इकडे हळदीने छान असा घट सजवलेला आहे.
चंद्रकोर काढलाय, डोळ्यांना पण हळद वगैरे लावलेली आहे, कुंकू लावले, वेणी घातलेली आहे. अशा पद्धतीने इकडे मोराच्या पिसांचं ते माझ्याकडे होतं, ते मी ठेवते नेहमी म्हणजे. आणि अशा पद्धतीने इकडे स्वामी महाराजांचं बघू शकता मंदिर माझं. अतिशय प्रसन्न वाटते हा हे मंदिर माझं. घरामध्ये म्हणजे मंदिरात बसल्यासारखी फिलिंग येते. दिवसभर माझा दिवा हे सगळं चालू असतं. आणि दाखवते तुम्हाला मी आता किचनमध्ये सुद्धा मी तुम्हाला धूप कापूरदानी लावली आहे, तर ती तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीने बघा घरामध्ये अगदी वातावरण म्हणजे कुठल्या तरी मंदिरात आपण बसलोय अशा पद्धतीने घरामध्ये वातावरण आहे माझ्या. खूप छान वाटतंय. चला मी तुम्हाला आता माझं किचन दाखवते. इकडे हार फुलं वगैरे आणलेले आहेत, देवाला घालून उरलेले आहेत. आता ही फ्रीजमध्ये ठेवणार मी. फळं सुद्धा इकडे आणलेले आहेत. इकडे मशीन लावते मी. आणि इकडे पाहू शकता कापूरदानी, याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, वेलची आणि लवंग अशा पद्धतीने हे कापूरदानी लावलेली आहे. आता हे जे महादेवाला काल महादेवाची पिंड जे आहे तर ती पूजा केलेलं तर ते आहे. तर हे मी आता मुखस्वाद बनवणार. मुखस्वाद जेव्हा बनवणार बडीशेपचा वगैरे तर तेव्हा ह्याच्यामध्ये हे काळे तीळ आणि पांढरे तीळ हे भाजणार आणि मुखस्वादामध्ये वापरणार. तर इकडे बघा माझी अशा पद्धतीने माझा ओठा बघा असा क्लीन झालेला आहे. सगळं असं क्लीन केलेलं आहे मी. भांडी होती 4, तर ती सुद्धा आता घासलेत. अशा पद्धतीने सगळं माझं काही क्लीन झालेलं आहे. इकडे जेवण वगैरे ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं माझं झालेलं आहे. तर कसं वाटलं बघा. आता आम्ही म्हणजे जेवण वगैरे आमचं झालेलं आहे पूर्ण, म्हणून जेवण भांडी घासून ओठा अशा पद्धतीने बघा माझा सकाळी क्लीन असतो. सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतरचं मी आता तुम्हाला दाखवत आहे. भांडी फार कमी होती म्हणजे. आणि अशा पद्धतीने बघा ओठा माझा पूर्ण क्लीन झालाय. हा ओला फडक्याने ओठा पुसला होता तरी तेच ठेवला होता मी. अशा पद्धतीने बघा ओठा छान असा क्लीन झालेला आहे. छान वाटतं असं घरामध्ये प्रसन्न वाटतंय. ओठ्याला सुद्धा आता जे आपलं गॅस आहे इथे सुद्धा अजून हळदी कुंकू लावणार आहे. आता लावेन मी थोड्या वेळातच. तर इकडे आता आपण काय करूया, हळदी कुंकू लावून घेऊया.
मी स्वतःला जास्त दाखवत नाही. म्हणजे का दाखवत नाही, कारण मी गाऊन वगैरे घातलेला असतो ना, मग गाऊनवरती कसं चांगलं नाही वाटत, म्हणून मग मी दाखवत नाही. पहिलं ओलं जे कुंकू आहे तर त्याने लावलं, कारण कसं होतं, ह्या शेगडी काचेची आहे ना, तर त्याच्यावरती मग कुंकू वगैरे बसत नाही. अशा पद्धतीने बघा शेगडीची पूजा झालेली आहे. आपण एक फूल वाहूया आणि आता धूप सुद्धा लावूया. इथे आता देवाला धूप झालेलं आहे लावून. हे अन्नपूर्णा माता, अशीच तू माझ्या घरामध्ये वास कर.